निगुडशेतच्या आई काळकाईचा माघोत्सव उत्साहात संपन्न. तळा तालुक्यातील निगुडशेत येथील जागृत देवस्थान श्री काळकाई देवीचा माघोत्सव बुधवारी विविध धार्मिक कार्यक्रमानं अतिशय उत्साहात साजरा झाला. केतकीच्या जंगलातील निसर्गाच्या सानिध्यात वसलेले श्री काळकाई देवस्थान सरपळे भावकीचं श्रद्धास्थान आहे. बुधवारी पहाटे वैदिक मंत्रोच्चारात देवीवर अभिषेक व साज शृंगार चढवून विधिपूर्वक पूजा करण्यात आली. यावेळी श्री सत्यनारायण पूजेचंही आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात ग्रामपंचायत सदस्य रामदास मोरे यांच्या सौजन्यानं संभाजीनगर येथील ख्यातनाम कीर्तनकार महेश महाराज वेरुळकर व मुक्ताई महाराज वेरुळकर यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. उत्सवाच्या निमित्तानं मंदिरात महिलांचा हळदी कुंकवाचा समारंभ पार पडला. उपस्थित हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या उत्सवात माजी सरपंच रवी मांडवकर, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी सभापती गीताताई जाधव तसेच पंचक्रोशीतील अनेक सरपंच मान्यवर उपस्थित होते. दिवसभर भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या कार्यक्रमासाठी पांडुरंग सरफळे, रावसाहेब भागोजीबुवा सरफळे, महादेव सरफळे, जनार्दन सरफळे, सखाराम सरफळे, अनिल सरफळे, नामदेव सरफळे, रामचंद्र सरफळे, महिला मंडळ, मुंबईतील सरफळे भावकी युवक मंडळ यांनी विशेष परिश्रम घेतले. माघोत्सव महोत्सवाची सायंकाळी हरिपाठ व रात्री भजनानं सांगता झाली.